भविष्यामध्ये मी सांगतो, आमचा समाज, आदिवासी समाज देव आणि देश धर्माचं शंभर टक्के रक्षण करण्याचं काम प्रामाणिकपणे करेल. परंतु अपप्रचार जो माझ्या समाजामध्ये झाला, ही परिस्थिती काय? माझ्या आदिवासी समाजाची दिशाभूल अनेक वर्षापासून होत आहे, करत आलेले आहे. हे कोणा जर केली असेल दादा, तर राजकीय नेत्याने केलेली आहे. स्वतःच्या मतासाठी, मत मिळवण्यासाठी आदिवासी समाजाची दिशाभूल करून आदिवासी समाजाला वेगवेगळ्या भागात डिवाइड केलं, तुकडे पाडले आणि फक्त आणि फक्त मतापुरतं राजकारण करून मतदान झालं, दान केलं का पाच वर्ष न पाण्याची मानसिकता निर्माण केली. भविष्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो, समस्त माझ्या पंचेचाळीस जातीचा मी नेता आहे, आदिवासी समाजाचा नेता आहे. यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्याही, कोणीही मोठा नेता असला ज्यांना दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले, कोणाच्याही अवकात येणं याच्यात येणार नाही. आटकाठी.